नमस्कार, माझं एक छोटंसं गाणं आहे, देवा देवा पांडुरंगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया देवा देवा पांडुरंगा. देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, लागली मला तुझी गोडी गोडी गोडी, तुझ्या नामस्मरणात अपार गोडी, आवडी आवडी मज तू आवडी, आवडी आवडी मज तू आवडी. देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, सुंदर सुंदर किती सुंदर विलक्षण तुझे रूप, सुंदर सुंदर किती सुंदर विलक्षण तुझे रूप, भव्य दिव्य अगाध तेजस्वी स्वरूप. देवा तुझ्या नामस्मरणाने पालटले माझ्या जीवनाचे रूप, होडी होडी सजते माझ्या जीवनाची होडी, होडी होडी सजते माझ्या जीवनाची होडी. देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा. जगाचा राजा तू, पालनहार तारणहार तू, जगाचा राजा तू, पालनहार तारणहार तू, माझ्या विठ्ठला पांडुरंगा तू, गोविंदा श्रीहरी तू, तुझ्या दर्शनाने मन प्रसन्न होई, तुझ्या दर्शनाने मन प्रसन्न होई. देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा. ईश्वरा परमेश्वरा परमात्मा ईश्वर निर्माता तू, ईश्वरा परमेश्वरा परमात्मा ईश्वर निर्माता तू, प्रसन्न वाटे मजा वाटे मज आनंदाने स्फूर्तीने चैतन्याने दाटे. ए भगवंता तुझ्या नामस्मरणाने मन प्रफुल्लित होई, ए भगवंता तुझ्या नामस्मरणाने मन प्रफुल्लित होई. देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, लागली मला तुझी गोडी गोडी गोडी, तुझ्या नामस्मरणात अपार गोडी, आवडी आवडी मज तू आवडी, आवडी आवडी मज तू आवडी. देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा, देवा देवा पांडुरंगा, विठ्ठला विठ्ठला पांडुरंगा. अशा प्रकारे छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.